छत्रपती शिवाजी महाराज की जय भवनचे लाडके भाऊ या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब व्यासपीठावर सर्व मान्यवर समोर बसलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी सर्वांना मानाचा महाराष्ट्र करतो, आज या ठिकाणी माननीय शिंदे शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादामुळे माझ्यासारखा सर्वसामान्य मा करण्यासाठी तुमच्या आशीर्वादामुळे जे संधी मिळाली ते केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादामुळे भाई हे घडलेलं आहे आदरणीय भाई माझी तुम्हाला एकच या ठिकाणी विनंती आहे तुम्ही महाराष्ट्रावरती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम केलेला आहे महाराष्ट्रात महाराष्ट्र आज एक वेगळ्या आशेनं आज तुमच्याकडे या ठिकाणी पाहत आहे भाऊ आज या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने गेल्या अडीच वर्षामध्ये माननीय

महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी आपल्या आशीर्वादाची या ठिकाणी गरज आहे आणि मला खात्री आहे आपण देणारे आहोत आज पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी बघत आहे एकनाथराव शिंदे साहेब म्हणल्याच्या नंतर हे देणं बँक आहे असं महाराष्ट्राच्या या ठिकाणी म्हणणं आहे भाई माझी विनंती एकत्र राहणार आहे तुमचा संघाचा विकास या ठिकाणी निश्चितपणे झाल्याशिवाय